Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल येथे भव्य रक्तदान शिबिर बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी नवी मुंबई ब्लड बँक खारघर यांचे सहकार्य लाभले. या शिबिरामध्ये शेकडो नागरिकांनी रक्तदान केले. या शिबिरात ज्यांच्या रक्तदात्यांनी रक्तदान केले, ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांचे प्रमाणपत्र पनवेल प्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील, परिवहन अधिकारी निलेश घोटे शेख व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, उपाध्यक्ष विवेक खाडे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संघटनेचे उपाध्यक्ष सचिन खिस्मतराव, सचिव सुजित भगत, सहसचिव कुणाल गायकवाड, खजिनदार अंकुश देसाई, सहखजिनदार अभिजित लागट, तर सदस्य म्हणून नंदकुमार साळुंके, महेश डोळस, सतीश आचार्य, निलेश मनोरे, अमित गुप्ता, मनोज विश्वकर्मा आदी कमिटी सदस्यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
साहेब, काय सांगताल? महाराष्ट्र राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मार प्रदेश प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे रक्तदान शिबिराला प्रतिसाद मिळाला आणि किती रक्तदात्यांनी रक्तदान केले?
नमस्कार. रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त काल मोटर वाहन डीलर्स आणि एम जी एम हॉस्पिटल आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांच्या वतीने काल रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. आज आम्ही एम एच शेहेचाळीस एकत्र असेच या यांच्या वतीने आणि कार्यालयाच्या वतीने आणि नवी मुंबई ब्लड बँकेच्या सहकार्याने आजचा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. दोन्ही दिवस मिळून आतापर्यंत एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. अत्यंत उत्स्फूर्त आणि अत्यंत सकारात्मक प्रतिसाद सगळ्यांनी, प्रतिनिधींनी आणि अधिकारी कर्मचारी यांनी दिलेला आहे. नागरिकांनी देखील याला अत्यंत उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. याबद्दल मी सर्व रायगडवासियांचं याबद्दल मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आभार याच्यासाठी की त्यांनी या चांगल्या सकारात्मक कार्यक्रमाला हातभार लावला आणि अभिनंदन यासाठी की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण रक्त हे कृत्रिमरित्या तयार होऊ शकत नाही, त्याला पर्याय फक्त मानवी रक्ताचाच आहे. आणि यामध्ये सगळ्यात विशेष बाब म्हणजे किमान पाच ओ निगेटिव्ह रक्तदात्यांनी आज रक्तदान केलेलं आहे. ओ निगेटिव्ह हा अत्यंत अत्यंत दुर्मिळ रक्तगट आहे आणि तो त्या गटाच्या रक्तदात्यांनी स्वतःहून येऊन रक्तदान करणे ही फार दुर्मिळ बाब आहे आणि अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे एका एका रक्तदात्याने म्हणजे एक बाटली आपण रक्तदान केलं तर किमान तीन लोकांचा जीव वाचू शकतो. तर हे लक्षात घेऊन आपण अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करतो आहोत, त्याचप्रमाणे अपघातातील हानी रोखण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. यासाठी आपण विविध प्रकारच्या उपाययोजना करतो आहोत. परंतु जर अपघात झालाच आणि किंवा अपघात असो किंवा इतर काही कुठल्या कलामिटीज असो, तर ह्यामध्ये लोकांचा जीव वाचवण्यासाठी रक्त हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आणि यासाठी एकशे पाच म्हणजे आपण जवळजवळ तीनशे पंधरा लोकांचे जीव वाचवू शकतो. याचप्रमाणे अधिकाधिक अजूनही लोक येत आहेत आणि याप्रमाणे आपण खूप लोकांना खूप लोकांचा, खूप नागरिकांचा महत्त्वाचा असा असलेला जीव वाचवण्यासाठी मदत करतो आहोत. लोकांमध्ये असणारी ही सकारात्मकता आणि एक चांगलेपणाची भावना जी आहे ती निर्माण होते आहे. याबद्दल खरोखर ही खरोखर कौतुकास्पद बाब आहे. याबद्दल मी सर्व आयोजकांचं आणि एम एच शेहेचाळीस आम्ही एकत्र या संघटनेच्या पदाधिकारी, प्रतिनिधी, सदस्य या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि अभिनंदन देखील करतो.
आम्ही एकत्र.
धन्यवाद.
सर्वप्रथम प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल, जयंत पाटील साहेब आहेत, धोटे साहेब यांचे मी संघटनेच्या वतीने आभार मानतो की त्यांनी हा आम्हाला एक संयोजनाचा एक संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. मला फक्त एवढंच वाट सांगायचं आहे की सगळ्यांना एक आव्हान करायचं आहे की रस्त्यावरती रक्त सांडण्यापेक्षा इथे रक्तदान करा. हे रक्तदान केल्यामुळे सरांनी सांगितल्याप्रमाणे लोकांचे जीव वाचणार आहेत आणि तो इतिहास आपण जे आपल्याकरता ज्यांनी रक्त सांडलेलं आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या बलिवेदीवर कितीक पडल्या अवती, या मायभूमीच्या रक्षण करण्या कितीक विजल्या ज्योती, ज्यांच्या रक्ताने लिहिले गेले इतिहासाचे पान, आणि एकजुटीने नभी वाढू आपण या महाराष्ट्राची शान. मला फक्त एवढंच म्हणायचंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.